नमस्कार मित्रांनो, sahyadri नेचर ट्रेल्सच्या नव्या भागात मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो. ट्रंकवे बार किंवा तरंगंबडीचा किल्ला पाहून आम्ही सायंकाळी आमचा मोहरा दक्षिण देशातील मराठ्यांच्या राजधानीकडे वळवला, म्हणजेच आम्ही तंजावर येथे आलो. तंजावर येथे पोहोचल्यावर रात्रीच्या वेळेला आम्ही हे बृहदेश्वराचे मंदिर पाहायला निघालो, कारण रात्रीच्या वेळेला येथे प्रकाश झोत सोडून मंदिराला एक वेगळेच सुवर्ण झळाळी प्राप्त करून देण्यात येते आणि हे सुंदर स्वरूप पाहून आपल्या नजरेचे जणू पारणेच फिटते. अतिशय सुंदर असा हा देखावा असतो. थांजई पेरिया कोविळ म्हणजेच तंजावरचे मोठे मंदिर. आज आपण भारतातील शिल्पकलेचा हा अद्भुत चमत्कार पाहणार आहोत. थांजई पेरिया कोविळ म्हणजेच श्री भगवान महादेव बृहदेश्वराचे हे मंदिर फक्त दगडांचे एक भव्य स्मारक नाही, तर ते भगवान श्री शंभू महादेवाच्या महानतेचे जणू एक स्तोत्रच आहे. हे मंदिर म्हणजे भारतातील एक महान प्रभावशाली सम्राट राजराजा चोळ प्रथम यांच्या शाश्वत भक्तीची गाथा गात उभे आहे, जेथील प्रत्येक शिल्प भारताच्या संस्कृतीचे वैभव दाखवते. प्रत्येक दगड शिलालेखांच्या रूपाने भूतकाळातील पराक्रमाच्या, भक्तीच्या, दानाच्या आणि ज्ञानाच्या कहाण्या सांगतो. ह्या मंदिराच्या प्रांगणात पाऊल टाकताच ह्याच्या भव्यतेने आजही आपण अचंबित होतो. तर एक हजार वर्षांपूर्वी जेव्हा हे मंदिर बांधून पूर्ण झाले तेव्हाच्या लोकांची कशी अवस्था होत असेल हाच प्रश्न पडतो. मंदिराच्या प्रवेशद्वारापासूनच मूर्तिकला, स्थापत्य, द्रविड वास्तुशैलीचे एकाहून एक भव्य नमुने आपले डोळेच दिपवतात. एकाच अखंड पाषाणातनं कोरलेला नंदी आजही श्री शिवशंकराच्या सेवेसाठी जणू जागृत राहून शिवाकडे टक लावून पाहताना दिसतो. मंदिराच्या भिंतीवर बारकाईने कोरलेल्या देवता, गण, नर्तकी, अप्सरा जणू जिवंतच होऊन प्राचीन चोळ साम्राज्याच्या कथा सांगतात. म्हणूनच की काय बृहदेश्वर मंदिराला महान चोळ मंदिर म्हणून ओळखले जाते. तमिळ वास्तुकलेचे उत्कृष्ट उदाहरण म्हणून दगडातील हे संगीतमय काव्य कल्पनातीत सुंदर आहे. या मंदिराला आजच्या काळातील संयुक्त राष्ट्रसंघ म्हणजेच युनायटेड नेशनच्या युनेस्कोतर्फे जागतिक वारसा स्थळांच्या यादीत घालून जणू यादीचाच सन्मान वाढवला आहे. रात्रीच्या वेळी प्रकाशझोतांच्या सुंदर रचनेमुळे या मंदिराचे सौंदर्य अधिकच खुलते. सुंदर गोपुरे, भव्य प्रांगण, सहासष्ट मीटर उंच आभाळाकडे झेपावणारे विमान स्वर्गलोकीचा भास उत्पन्न करते. मूळच्या पिवळसर दगडांवर प्रकाशझोत पडल्याने त्यांना सोन्याची झळाळी प्राप्त होऊन जे शब्दांच्या पलीकडले दृश्य दिसते त्याला तोडच नाही. प्रत्येकाने एकदा तरी दिवे लागणीच्या वेळी चोळ राजकुळाचे शिरोमणी सम्राट राजराज चोळ प्रथम यांनी बनवून घेतलेल्या आणि कुंजरमल्लन पेरुंथचन यांनी साकारलेल्या या पाषाणातील महाकाव्याला जरूर भेट द्यायला हवी. प्राचीन अशा पाषाणातील मूर्तिकला आणि आधुनिक काळातील विजेच्या रोषणाईचा ह्या मंदिरात अतिशय उत्तम वापर सायंकाळच्या वेळेला केला गेलेला आपल्याला दिसतो. ह्या उत्तुंग गोपुरातनं आपला प्रवेश मंदिराच्या भव्य प्रांगणात होतो. जसं आपण प्रांगणात येतो तेव्हा प्रथम दर्शनीच आपल्याला अतिशय भव्य असा नंदी एकाग्र मुद्रेने मंदिराच्या शिखराकडे टक लावून बसलेला दिसतो आणि त्याच्या बाजूला जी प्रकाश योजना केलेली आहे त्याने तर डोळ्याचे पारणे फिटते. अतिशय सुंदर परिसर आपल्याला सायंकाळच्या वेळेला दे पाहायला मिळतो. येथून आपल्याला मंदिराची संपूर्ण रचना जशी की गोपुरे, नंदी मंडप, मंदिराचे प्रवेशद्वार, अंतर्गत भागात असलेला रंगमंडप, त्याच्या पुढे असलेला सभामंडप, त्याच्या पुढे असलेलं गर्भगृह आणि त्याच्यावर असलेलं अतिशय सुंदर शिखर म्हणजेच विमान पाहायला मिळते. आणि हे अतिशय सुंदर प्रकाशाने उजळून निघालेले भव्य असे दगडाचे सुंदर स्वरूप पाहून अतिशय आनंद होतो आणि प्राचीन भारतीय संस्कृतीमध्ये किती उत्तुंग आणि सुंदर रीतीने ही सर्व साकार करण्यात आलेले त्याचा अभिमान देखील आपल्याला वाटतो. मंदिराचे असे हे अद्भुत बाह्य स्वरूप पाहून आता आपण मंदिराच्या अंतर्गत भागात शिरतो. येथे देखील अंतर्गत भागात शिरताना मुख्य प्रवेशद्वारापाशी श्री गणेश आणि श्री माता पार्वती यांची स्थापना केलेली आपल्याला आढळते. त्याचबरोबर आपल्याला शिवाचा गण देखील येथे प्रस्थापित केलेला दिसतो. येथून आपण जेव्हा आत जातो तेव्हा आपल्याला पहिल्या प्रथम येथे असलेला रंगमंडपात प्रवेश मिळतो. रंगमंडपामध्ये अतिशय भव्य खांबांनी ह्या मंदिराचे अजस्त्र असे छत तोलून धरलेले आहे. येथे आपल्याला दुतर्फा ओवऱ्यांची देखील रचना केलेली पाहायला मिळते. येथून पुढे आपण मंदिराच्या मुख्य सभागृहात प्रवेश करतो आणि आपल्याला अतिशय भव्य अशा सतरा फुटी बृहदेश्वर शिवलिंगाचे येथूनच दर्शन प्राप्त होते.
सहस्रशो वै शाद्युधेन ईमहे असौ यो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः.
मराठी जनांसाठी अभिमानास्पद गोष्ट म्हणजे या मंदिराच्या संवर्धनासाठी व जीर्णोद्धारासाठी मराठा शासकांनी सुद्धा मोलाचे योगदान दिले आहे. मराठी भाषेतला सर्वात मोठा दीर्घ शिलालेख ह्याच मंदिराच्या प्रांगणात महाराज सरफोजीराजे भोसले या प्रत्यक्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या सावत्र भावाच्या घराण्यातील एका महान राजांनी खोदवून घेतलेला आपण पाहू शकतो.
जगामध्ये उपलब्ध असलेल्या मराठी शिलालेखातील हा सर्वात मोठा शिलालेख तमिळनाडूच्या या बृहदेश्वर मंदिरात आपल्याला पाहायला मिळतो. ही महत्तम आश्चर्याचीच गोष्ट आहे. पण ह्या मंदिराची देखभाल सुद्धा तंजावरच्या मराठा भोसले घराण्यातर्फे केली जात होती आणि आजही मंदिराच्या ट्रस्टवर तंजावरचे भोसले राजे ट्रस्टी म्हणून आपली सेवा आजही देत आहेत. ही सुद्धा मराठी जनांसाठी अतिशय महत्त्वाची आणि गर्वाचीच गोष्ट म्हटली गेली पाहिजे. येथे असलेले हे शिलालेख हा मराठा इतिहासातील एक अमूल्य ठेवा आहे आणि या शिलालेखाचे देवनागरी मराठी लिपीतले जे कोरीव काम आहे हे आज आपल्याला कागदावरही लिहून काढता येईल की नाही इतकं सुंदर आणि सुबक रचनेमध्ये येथे पाहता येतं. तर मित्रांनो, श्री भगवान महादेव बृहदेश्वराचे हे अतिशय सुंदर दगडी मंदिर दिवसा उजेडी कसे दिसते ते आपण पुढील भागात ह्या मंदिराच्या प्रत्येक बारकाव्यासकट पाहणार आहोत. तोपर्यंत हा भाग तुम्हाला आवडला असल्यास आम्हाला जरूर कमेंट करा, लाईक करा आणि आपल्या परिचितांना हा भाग फॉरवर्ड करून ही माहिती जास्तीत जास्त मराठी जनांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.